मित्रांनो, मी विलास वसंतराव जाधव, मुक्काम पोस्ट सोनजांब, तालुका दिंडोरी येथील शेतकरी असून ही आम्ही आर्यमान व्हरायटी लावलेली. साधारणतः ही 10 तारखेची लागवड आहे. यामध्ये आम्ही 20व्या दिवशी Shri Rudraksha agrotech कंपनीचं ब्लॉसम 5G सोडलं होतं. तेव्हा त्याच्या आधी 20 दिवसांचे फुटवे कमी होते. त्यानंतर आम्हाला चांगल्यापैकी रिपोर्ट आले. हे बघा, फुटवे, फुलकळी आणि बऱ्यापैकी वेगवेगळे फुलकळी सेटिंग आणि खूप खूप सुंदर रिझल्ट आले. त्यानंतर परत आम्ही 10 दिवसानंतर ब्लॉसम 5G या औषधाची डबल ड्रिचिंग करण्याचा निर्णय घेतला. 30 दिवसानंतर डबल त्याचा एक रिपीट स्प्रे 10 लिटर आम्ही एकरी 5 लिटरच्या हिशोबाने 2 एकरचा प्लॉट आहे हा. आणि ह्या औषधामुळे आम्ही खूप खूप खुश आहे. याचे रिझल्ट आणि डोळे झाकून रिझल्ट आले, त्यामुळे आम्हाला ब्लॉसम 5G परिपूर्ण विश्वास आहे.